नमस्कार प्रमोद. गावामध्ये 2-3 पार्ट्या असतात. अमुक पार्टीचा सरपंच, तमुक पार्टीचा तो माजी सरपंच, अमुक पार्टीचा नेता, तमुक पार्टीचा अध्यक्ष. आणि आता काय झालं आहे की गटागटामध्ये पक्ष लांबच राहिला. अमुक गट, त्याच्यातले दोन गट, म्हणजे नावानावाचेच गट झालेले आहेत आणि प्रत्येक गटातले गाव पातळीवर त्यांचं लोन पसरलेलं आहे. खऱ्या अर्थाने गावची सेवा करण्यासाठी खूप कमी लोक आहेत, परंतु गावाला लुबाडून खाणारी लोकच जास्त आहेत. मग माझा हे कार्यकर्ता आहे, त्याला त्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, त्याला त्याचं बांधकामाचं दिलं. ह्यांनीच एकमेकाला बसून कुणाला द्यायचं कुणाला नाही ठरवायचं. आणि हे आमदार, खासदार, मंत्री आपल्या कार्यकर्त्याला जगवण्यासाठी अशा पद्धतीचे कमिशन घेऊन त्यांना कामं देतात. मी सहज आता खासदार निधीच्या संदर्भामध्ये एका कार्यकर्त्याला म्हटलं, अरे तुझा मित्र खासदार, त्यांना बघ विचारून. ते मला पहिल्यांदाच म्हणलं 15% कट करून द्यावं लागतात पैसे मंजूर होण्यापूर्वीच. अरे हा तळतळाट कुठे घेणार आहे तुम्ही? एखाद्या गरिबाचा रस्ता झालाच नाही, वाहून गेला, कशा तर आमदार फंडातून, कशा तर खासदार फंडातून, म्हणजे त्यांना 15% रक्कम द्या. पुन्हा ज्याला ठेका दिला आहे त्याचा काय कमिशन वेगळं, त्याने उपठेका म्हणजे त्याच्या हाताखालच्या लोकांना आणि करून घेणारे गावातले लोक, म्हणजे प्रत्येकाचं कमिशन जर गेलं 50% तर कमिशनच गेलं. आणि मग तो रस्ता गेला वाहून आणि एखाद्या गरिबाची महिला बाळंतपणा रात्रीच्याला समजा तिला कळा आल्या आणि बाळंतपणासाठी चालेल, गाडीच पुढे जायना, रस्ता पूल गेला वाहून, कुणाला साप चावला, रस्ता नाही, वाहून गेला. आणि अशा जी काय सुधारणा झाली, मग पूल असेल, रस्ते असेल, ह्या भ्रष्टाचारामुळे ते वाहून गेल्यामुळे अशा लोकांचा जीव गेला, प्राण गेला. तर हा तळतळाट तुम्हाला शांत झोप येऊन देणार नाही. म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्ही गोरगरिबाचं खाऊ नका. पुन्हा म्हणायचं आम्ही सरकारचं खाल्ले, तुमच्या काय बापाचं खाल्ले. अरे लाजा वाटले पाहिजेत ज्यांच्या जीवावर तुम्ही निवडून येता. अरे पुण्यामध्ये माझा एक मित्र आहे खंडू, सांगत होता मला, जंगली महाराजाच्या कुठंतरी एक रोड आहे, किती वर्षाचा आहे? 80 वर्ष होऊन गेले, त्या रस्त्याला अजून काय झालं नाही. ज्याने ते बांधकाम केलं त्या कॉन्ट्रॅक्टरला आता कामच द्यायचं बंद केलं सरकारने. का? लय चांगलं काम करतोय म्हणून. म्हणजे जो माणूस चांगलं काम करतोय त्याला काम दिलं पाहिजे. जो बोगस काम करतो, तळतळाट खातो, ह्यांची खिसा भरतो, तो चांगला. अरे वा, कुठं फेडणार हे? म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्हाला तळतळाट लागणारच. जे जे लोक वाईट वागतात, वाईट मार्गाने लोकांना त्रास देतात, छळवणूक करतात, अशा लोकांना समाजाचा तळतळाट हा लागतोच. म्हणून माझी विनंती आहे, अशी तळतळाटची कामं करू नका. प्रामाणिकपणे कामं घ्या, प्रामाणिकपणे काम करा. काय तुमचं कमिशन असेल कायदेशीर नियमाप्रमाणे ते घ्या आणि तुम्ही सुखात राहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या सर्व ग्रुपवर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.